नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण आलेलो आहे कपाशीच्या शेतामध्ये. जर मित्रांनो तुमच्याही कपाशीला अशा पद्धतीने जर खाली डाग पडत असेल, अशा पद्धतीने पानं जर कडक झाले असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. तर कपाशी सध्या अर्धे बोंड आणि अर्धे फुलं आहे. कपाशीला आता या ठिकाणी जे आहे बोंडे लागत आहे, तुम्ही बघू शकता अर्ध्या बोंडे आणि वरती अर्धे फुलं आहे. तर या स्टेजमध्ये कपाशीवरती कोणती फवारणी घ्यायला पाहिजे याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे अर्धे बोंडे लागलेले आहे आणि वरती अर्धे फुलं आहे, तर या बोंड्यांची साईज वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठी आपल्याला यामध्ये वॉटर सोल्युबल घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण आठ सोळा एकोणचाळीस हे घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला आठ टक्के नायट्रोजन, सोळा टक्के फॉस्फरस, त्याचबरोबर एकोणचाळीस टक्के पोटॅश आपल्या यामध्ये मिळणार आहे. यामध्ये जे फॉस्फरस आहे त्यामध्ये तुमच्या पिकाची जी फॉस्फरसची गरज आहे ती भागणार आहे. त्याचबरोबर यामध्ये जे पोटॅश आहे एकोणचाळीस टक्के, त्यामुळे आपल्या बोंडीचं वजन वाढेल, त्याचबरोबर साईज सुद्धा या ठिकाणी वाढणार आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वात पहिले आठ सोळा एकोणचाळीस हे वॉटर सोल्युबल घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे अशा पद्धतीने तुमची पानं कडक पडलेले आहे, त्याचबरोबर या मागच्या साईडला बघा तुम्ही किती मोठ्या प्रमाणामध्ये किडींचा अटॅक या ठिकाणी दिसत आहे. तर यासाठी आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. तर कीटकनाशकमध्ये आपण सर्वसाधारणपणे पोलीस तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता किंवा तुम्ही रॉनफेन घेऊ शकता. यामुळे तुमच्या पिकावरील थ्रिप्स, त्यानंतर पांढरी माशी किंवा तुडतुडे याचा पूर्णपणे नायनाट होणार आहे. तर यामध्ये आपल्याला दुसरं जे कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये तुम्ही पोलीस किंवा रॉनफेन घेऊ शकता. तुम्हाला स्क्रीनवरती याचे प्रमाण सुद्धा दिसून जाईल. तर सर्वात पहिले जे आपण बघितलं बोंड्यांचं वजन वाढण्यासाठी, त्यानंतर आता हे कीटकसाठी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक बोंडाळीसाठी बघा आता बोंड लागलेले आहे, तर यामध्ये तुम्हाला बोंडाळीचा प्रादुर्भाव सुद्धा या ठिकाणी दिसू शकतो किंवा जर दिसत नसेल तरी आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये यामध्ये आपल्याला जे प्रोपेक्स सुपर भेटतं तर प्रोपेक्स सुपर सुद्धा यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. तिसरं कॉम्बिनेशन, ज्यावेळेस आपले बोंड पकायला सुरुवात होते त्यामध्ये जी बोंडळी आहे यामध्ये अंडे देते आतमध्ये आणि त्यानंतर तुमचे पूर्ण बोंड खराब होऊन जात असतात. तर अशा पद्धतीने बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला यामध्ये प्रोपेक्स सुपर घ्यायचं आहे. या सर्वांचं तुम्हाला स्क्रीनवरती प्रमाण दिसून जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे फुलगळ आहे बघा आता पाती लागलेलं आहे, तर हे फुलगळ थांबवण्यासाठी त्याचबरोबर फुलगळ होऊ नये यासाठी आपल्याला याच कॉम्बिनेशनमध्ये एक बुरशीनाशक घ्यायचे आहे. तर बुरशीनाशकमध्ये तुम्ही रोको फ्लो घेऊ शकता. जे रोको आपण वापरत होतो तेच लिक्विडमध्ये आलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये रोको फ्लो घेऊ शकता. रोको फ्लोमध्ये ज्यावेळेस तुम्ही वापरणार आहे त्यामुळे तुमच्या पिकाची जी काही फुलगळ आहे ती होणार नाही किंवा जर होत असेल तर ती सुद्धा थांबणार आहे. तर यामध्ये आपल्याला जे चौथं कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला या ठिकाणी रोको फ्लो घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला मी कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे किंवा तुम्हाला मी परत एकदा स्क्रीनवरती दाखवून देतो, तर हे तुम्हाला या ठिकाणी कॉम्बिनेशन कापूस पिकावरती ज्यावेळेस अर्धे बोंड आणि वरती अर्धे फुलं असेल त्या स्टेजमध्ये तुम्ही हे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि जर शेतकरी मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये तर तुम्ही नक्की विचारू शकता. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.